दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिवसाच्या निमित्ताने 26 नोव्हेंबर 2025 संविधान दिवसाचे अमृत वर्ष साजरी करताना सुजाण नागरिक मंच यांच्या अंतर्गत मंडणगड तालुक्यातील राज्यस्तरीय संविधान गुणगौरव परीक्षा 2025 घेण्यात आली. या उपक्रमात मुख्य समन्वयक आयुष्यमान SUNIL JADHAV समाजभूषण यांनी मंडणगड तालुक्यातील घराडी, टाकेडे, दहागाव, देवारे येथील प्राथमिक शाळा व हायस्कूलमधील बहुतांश मुलांना व पनवेल येथील BSNL कार्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग यांना या परीक्षेत सहभागी करून घेऊन परीक्षा पार पाडली. संविधानाची अंतर्गत ओळख व्हावी व संविधानाच्या माध्यमातून न्याय, हक्क, बंधुता या त्रिसूत्रीचा प्रचार व प्रसार व्हावा, हे महत्त्व पटावे या हेतूने हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. या उपक्रमास Dilip Gamre sir, Kishor Kasare sir, More madam, Sandhe sir, Vijay Dhoble, Jaya Pramod madam व शशिकला दापके मॅडम यांनी मोलाचे सहकार्य केले.
सर, कारण त्याच्यात परत पॅक करायचे, त्याच्यात परत पॅक करायचे.
हे नंतर आपण करूया. दुसरा
पूरा बोर्ड के एग्जाम के जैसा तैयारी है वो.
और एक है क्या?
इनको सील करने के लिए तो ऊपर जाना पड़ेगा ना क्लास में.
हाँ सर. क्यों?
वर जाऊन सील करते.
संविधान गुणगौरव परीक्षा सन 2025, लाल बहादूर शास्त्री हायस्कूल, दहागाव. परीक्षेस प्रविष्ट विद्यार्थी. एवढा विद्यार्थ्यांनी या इथे, इथे सह्या करा. एका नाही या, तू एक, तू एक, इथे सह्या करा. इथे सही कर, तुझं नाव लिही. खात्री करा. बघा, हे पॅकेट आपण आत्ता उघडत आहोत, पूर्णपणे पॅक आहे आणि आता ते उघडत आहोत. लक्षात आलं?
मेरे बाद आप बोलो. हम भारत के लोग भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी पंथनिरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समता प्राप्त करने के लिए तथा उन सब में व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर अपनी इस संविधान सभा में आज तारीख 26 नवंबर 1949 को एक द्वारा इस संविधान को अंगीकृत, अधिनियमित और आत्मार्पित करते हैं.